ब्रेन ट्रेन एज्युकेशन आणि National Institute of Vedic Math Marathon नुकतीच लक्षिका हॉल येथे संपन्न झाली. स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी उद्योग सहसंचालक संदीप पाटील, साई कन्सल्टन्सीचे संतोष जगताप, वृंदा लवाटे, ध्यानेश्वर थेटे, नचिकेत लवाटे उपस्थित होते. संस्थेच्या अध्यक्षा नंदिनी निकुंभ यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. यावेळी संदीप युनिव्हर्सिटी आणि ब्रेन ट्रेन एज्युकेशन यांच्या वतीनं ॲबॅकस शिक्षकांना Brain Train Master Mentor Award देऊन सन्मानित करण्यात आले. या राज्यस्तरीय स्पर्धेत 2500 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यात जलद आकडेमोड आणि रुबिक क्यूब सोडविण्याच्या प्रकाराचा समावेश होता. यावेळी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
Brain Train Education Foundation and National Institute of Vedic Math and Abacus या संस्थांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्रभर नॅशनल मॅथ मॅरेथॉन या स्पर्धेचं आयोजन आज करण्यात आले होते. मी सर्व तमाम पालकांना, भारतातील सर्व माझ्या महिला भगिनींना विनंती करतो की ब्रेन ट्रेन एज्युकेशन ही सामाजिक संस्था असून इथं महिलांना प्रशिक्षण दिले जाते. त्यानंतर आपण आपला स्वतःचा क्लास सुरू करू शकतात. सामाजिक कार्यांच्या माध्यमातून आपण देशाची उन्नती होण्यासाठी आपण विद्यार्थ्यांना, पालकांना मार्गदर्शन करू शकतात. म्हणून मी तमाम या माध्यमातून माझ्या भगिनींना विनंती करेल की तुम्ही या ब्रेन ट्रेनबरोबर शिका आणि आपलं स्वतःचं सेंटर सुरू करा. तसेच आज जवळजवळ 750 विद्यार्थ्यांना बक्षिसं देण्यात आली आणि आपला पुढच्या वर्षी मानस आहे की 10,000 विद्यार्थ्यांपर्यंत ब्रेन ट्रेनची ही मोहीम म्हणजेच नॅशनल मॅथ मॅरेथॉन आपल्याला पोचवायची आहे आणि यासाठी आपल्याला समाजातील दातृत्व असलेल्या लोकांची मदत लागेल, कारण आपल्याला एकही रुपया न घेता या कॉम्पिटिशन आपल्याला भारतात एक नवीन उदाहरण सेट करायचं आहे. म्हणून मी या माध्यमातून दातृत्ववान जे माझे आम्हाला मदत करू इच्छित असतील अशा सर्वांना विनंती करतो की आमचं काम बघा आधी आणि मग आम्हाला निश्चित या मोहिमेसाठी मदत करा. Thank you.
Poonam Vijay Nikam, Swapnapurti classes, sunshine English medium स्कूलची teacher आहे. ब्रेन ट्रेन एज्युकेशन हे असं साध्य आहे की ब्रेन ट्रेन एज्युकेशनवरून आपल्याला मॅथ म्हणजे काय ते समजतं. पण आता गव्हर्मेंटच्या इतक्या एक्झाम्स होतात, पण गव्हर्मेंटच्या एक्झामसाठी ब्रेन ट्रेन थ्रू आपण मॅथमॅटिक्स शिकतो, त्याच्यानंतर क्यूब शिकतो. पण मॅथमॅटिक मॅथ शिकल्यावर गव्हर्मेंटची एक्झाममध्ये त्याचा खूप खूप मोठा फायदा होतो. असे खूप काही मुलं आहेत की ते मॅथमध्ये फेल होतात, पण बाकीच्या सब्जेक्टमध्ये पास होतात. म्हणून बहुसंख्य मुलांनी brain train education class join करा. ऑनलाईन क्लास आहेत, ऑफलाईन क्लासेस आहेत, पण ओव्हरऑल मुलांनी जर आपलं मॅथ वयाच्या 6 वर्षापासून तर 12 वर्षापर्यंत मुलांनी जर मॅथ पूर्ण आपलं बेस पक्का केला ब्रेन ट्रेन एज्युकेशन थ्रू, तर मुलांना कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये खूपच खूपच फायदे होणार आहेत. Thank you.
ओम, येणाऱ्या पाहुण्यांकडे लक्ष असू दे बेटा.
ज्योती अखंड उजळतात. संपूर्ण आयुष्याचा मेळ असतो. स्वागत.
जागा बाजूला चला लगेच.
महाले सर आहे.
मुलं धुळ्याहून आलेले आहेत, माझ्या गावाहून आले रे बाबा, क्लॅप करा रे. मना गावना पोरे शिकले बाबा सर. प्लीज. या ताई 6 तासाचा प्रवास करून शहाद्याहून आलेले. रुपाली मॅडम, पाहुणे आले, त्यांचं बघा जरा. तिकडे बघा त्यांचा विद्यार्थी. आणि म्हणून मिनिटा मिनिटा असं थोडंसं समजून घ्या. हे सर्व 12-12 तासाचा प्रवास करून महादा, सांगली, वापी, निरा. भावना मॅडम तयार राहता तुमचा लवकर लवकर. नानासाहेब.
नमस्कार, मी इंजिनियर कीर्ती माळी, ब्रेनट्रेन एज्युकेशन ची शिक्षिका. नरेंद्र निकुम सर हे आमचे गुरु आहेत. ते आम्हाला इतकं छानपैकी ॲबॅकस शिकवतात. त्यांनी एक वटवृक्षच जणू उभं केलेलं आहे. जवळपास आतापर्यंत त्यांनी 300पेक्षा जास्त ताईंना ट्रेनिंग देऊन ॲबॅकसच्या शिक्षिका बनवले आहे आणि त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी प्रेरित केले आहे. त्यांनी फक्त आम्हाला ॲबॅकसचं शिक्षण नाही, तर समाजात कसं वावरायचं, कसं बोलायचं, स्टेज डेअरिंग कशी असायला हवी, हेही त्यांनी आम्हाला शिकवलं आहे.
आज नॅशनल मॅथ मॅरेथॉनचं खूप मोठं नियोजन झालं. त्याची एक्झाम 16 तारखेला पूर्ण महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी घेण्यात आली. वेगळ्या वेगळ्या केंद्रावर त्याची एक्झाम घेण्यात आली आणि त्याच एक्झामचं आज बक्षीस पारितोषिक होतं. 600 ते 700पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना आज इथे पारितोषिक देण्यात आलं. हा कार्यक्रम खूप सुंदर आणि सुरळीतपणे पार पडला.
संस्थेचे मानद सदस्य नरेंद्र निकुंभ यांनी आजपर्यंत 20,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, पालकांना ॲबॅकसचे मोफत धडे दिले आहे. बक्षीस वितरण समारंभाप्रसंगी आदिवासी विकास मंडळाचे सहाय्यक आयुक्त कपिल पवार, माजी नगरसेवक सलीम शेख, नाना महाले, योगेश शेवरे, ज्योती पाटील, मंदा फड, धनंजय वाबळे, पुष्पलता ठाकूर, मिर्झा शेख, शोभा बुब, ललित बुब, कुलकर्णी सर, भाऊसाहेब ढिकले, पांडुरंग गडकरी, तुकाराम जोंधळे, भावना शिसोदे, रुपाली फुले उपस्थित होते. यावेळी विविध वयोगटातील विजेत्यांना चषक आणि प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले. यावेळी संस्थेचे सदस्य उपस्थित होते. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.